येवल्यात दोन आत्महत्या, आत्महत्यांचे सत्र थांबता थांबेना. मेकॅनिक पदवी घेत असलेला विद्यार्थी तर दुसरा सेंटरिंग काम करणाऱ्या तरुणांनी केली आत्महत्या. नाशिकच्या येवला तालुक्यात मेकॅनिकच्या प्रथम वर्षात शिक्षण घेत असलेल्या एका विद्यार्थ्याने साठवण तलावात उडी घेऊन आपली जीवनयात्रा संपवली. तर चिंचोली येथील तुषार मोतीराम घोटेकर, वय वर्ष बत्तीस, हा सेंटरिंग काम करणारा कारागीर यांनी आपल्या राहत्या घरातच आपली जीवनयात्रा संपवली. तुषार कोंडीराम घोटेकर हा तरुण येवला तालुक्यातील चिचोंडी येथील होता. गुरुवार दिनांक तीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळच्या सुमारास आशिष काळे, राहणार बोरसर, तालुका वैजापूर येथील विद्यार्थ्यांनी येवला येथे शिकत असलेल्या येवला पाटोदा रोडवरील अडतीस गाव नळ पाणी पुरवठा योजनेच्या समोर असलेले साठवण तलावात उडी घेऊन आपली जीवन यात्रा संपवली. आशिष काळे याचा मृतदेह पाण्याबाहेर काढण्यास दोघांचेही येवला ग्रामीण रुग्णालय येथे शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आले आहे. या दोघांनीही अशी टोकाचे पाऊल का उचलले याबाबत येवला पोलीस अधिक तपास करत आहेत. ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी मुक्ताराम बागुल, नांदगाव.